हा? सुरेश मामा म्हात्रे पनवेल, उरण आणि नवी मुंबईचा एरिया जो आहे तिथे त्यांना दहा वीस टक्के तरी कोणी लोक मानतात का विचारा. हा एरिया तिथला जो आहे, मी भाजपचा आज कार्यकर्ता आहे, माजी खासदार जरी असलो का तरी प्रशांत ठाकूर आमदार आहेत, महेश बालदी आमदार आहेत, पलीकडच्या बाजूला पेणला भाजपचाच आमदार आहे, म्हणजे पनवेलवर झालं पेणला पण रवी पाटील आमदार आहेत, इकडे मंदाताई म्हात्रे भाजपच्याच आहेत, तिकडे गणेश नाईक भाजपचेच आहेत, म्हणजे त्या बाजूला सुद्धा कल्याण डोंबिवली गेला भाजपचेच आहेत. आम्ही सर्व इतक्या आहोत, सामोपचारानं सनदशीर मार्गानं सरकारकडे आम्ही मागणी करत आहोत. सरकारनं आमची मागणी जवळजवळ मान्य केलेली आहे आणि अशा वेळेला हे तिसरा कोणतरी येऊन त्याचं श्रेय घेत असेल, आमच्या संघटनेला बदनाम करत असेल, यांच्या मीटिंगला कुणी संघटनेचा माणूस नव्हता अजिबात, अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, कोण नाही. त्या मोर्चापुरत्याने बोललं तर काही लोक गेले असतील, एक ते म्हणजे भाजपच्या.